आज नगर जिल्ह्यात अकोले तालुक्यात ज्यावेळेस योग आला येण्याचा, तर खऱ्या अर्थाने हे डोंगरात कुशीत कुशीत बसलेलं हे गाव आहे. आणि बऱ्यापैकी आज मी नानासाहेब यांच्या बागेमध्ये येत असताना आज ही अठ्ठावीस वर्षाची बाग मला पाहण्याचा योग आला. खरं तर ह्याचे बुंदे पाहिले तर एखाद्या वृक्षासारखे ते हे झालेले आहेत त्याचे बुंदे. आणि अठ्ठावीस वर्ष त्या बागेला जोपासताना काही मर रोग पण आला तर मधली पण झाडं त्याच्यामध्ये लावण्यात आलेली आहे. पण एवढी उंच जरी झाडं असतील तरी फळं एकदम एवढा पाऊस येतोय, ह्या डोंगराच्या कुशीत एवढा पाऊस असताना सुद्धा फळावरती कुठलाही स्पॉट नाही, कुठलीही अडचण त्याच्यामध्ये दिसत नाही. आणि गुडघ्या इतक्या पाण्यातून सुद्धा आम्ही इथं येत असताना आज ही बाग तुम्ही कशी जगवली, ह्या बागेचं वैशिष्ट्य काय मला जरा सांगू शकताल?
अं, ही बाग आहे ना, माझे मेहुणे नानासाहेब अं, वामन यांनी ही बाग एकोणीसशे शहाण्णव साली लावली.
शहाण्णव.
शहाण्णव साली मी त्यावेळी शाळे- शाळेतच होतो आणि शेती बघत होतो आणि त्यांनी शहाण्णवला लावली आणि माझ्या ताब्यात दिली. ही तेव्हापासून आजपर्यंत जोपासली. साधारण एवढी काय झाड मरेल नाही, इथे तोंडावरचे फक्त. आता पाऊस जास्त चालू आहे म्हणून आपल्या आतमध्ये जाता येईल नाही. टोटल बाग एकदम चांगल्या अवस्थेत आहे. आणि झाडावर जर बघितलं तर काही काही झाडांना चारशे पाचशे पर्यंत फळे,
पाचशे ग्रॅम पर्यंतची फळं आहेत आणि
पाचशे ग्राम पर्यंत आहे आणि पाचशे प- पर्यंत संख्या सुद्धा आहे झाडांची.
पाचशे पाचशे संख्या आहे, पाचशे ग्रॅम पर्यंत आहे. आणि गेले अनेक वर्ष नानासाहेब माझ्याशी जोडलेले आहेत. एक नंबर माल येतो म्हणून मी आवर्जून या बागेमध्ये येण्याचा मोह होता मला गेले अनेक दिवस. परंतु आज अठ्ठावीस वर्षाची बाग कशी असते आणि तिला लडी कशा लागलेल्या आहेत, म्हणजे वरपर्यंत डाळिंब तोडता सुद्धा येणार नाही अशा ह्या लडी आहेत सगळ्या. पण असो, खऱ्या अर्थानं निसर्गावर मात केलेली आहे. मी अनेक बागा बघितल्या, पण आज हे बाग बघताना मला एक विशेष कौतुक वाटतंय. पण आता तुम्ही एवढ्या सगळ्या संकटातनं बाग आणता, तुम्हाला जागेवरचा व्यापार करत असताना आणि मार्केटच्या व्यापारात तुम्हाला काय योग्य वाटलं किंवा इथं आमच्याकडे आल्यानंतर काय तुम्हाला समाधान झालं की नाही झालं?
अं, तुमच्यामुळं आम्हाला माल विकायला चांगल्यापैकी चालना मिळते. मार्केट कुठं आहे हे तुमच्यामुळे समजतं आणि त्याच्यामुळे तो अंदाज करून जाग्यावर जरी जमलं तर जाग्यावर जातो, नाही जर जमलं तर पर्याय म्हणून K D Choudhary market हे आम्हाला फायनल असते.
बर हा,
जर जर योग्य रेट नाही मिळाला शेवटी आम्ही मार्केटच करतो.
म्हणजे तुम्हाला स्पर्धा झाली, म्हणजे जर आपल्याला जागेवर जरी व्यापार नाही आला तरी आपल्या हक्काचं ठिकाण
स्पर्धा झाली. K D Choudhary market Pune.
K D Choudhary market Pune. त्यामुळं महाराष्ट्रातला सगळ्यांचा माल नक्कीच आम्ही विकू शकत नाही, पण महाराष्ट्राला दिशा तर नक्की देऊ शकतो,
हा, शंभर टक्के. कारण एवढा जर टोटल महाराष्ट्राचा माल जर आला तर ते तिथं बा- बाजारपेठ ती तीव्र उपलब्ध होऊ शकत.
विकूच शकत नाही.
हा
पण जाग्यावरती सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आज आपण चर्चासत्र घेतलं, शेतकऱ्यांनी व्हिडिओ दाखवले व्यापाऱ्यांना का बघा इथं हा रेट आहे आणि तुम्ही हा रेट नसेल देत तर मी चाललो मार्केटला.
हा.
पण ह्याच्यामुळे आपले किती किती रुपये वाढले आज शेतकऱ्यांनी सांगितलं.
साधारण एकशे चाळीस पर्यंत सौदे जात होते, ते इथं एकशे सत्तर ऐंशी लोकांनी मीडियम माल दिली.
चाळीस चाळीस रुपये किलोच्या जागेवर रेट वाढले. आणि माझी इच्छा इच्छा आहे की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नाही, कुठल्या राज्याच्या कानाकोपऱ्यात असू द्या, जिथं जिथं डाळिंब लावेल त्या डाळिंबाला न्याय देण्यासाठी आपण तीन राज्यामध्ये जात असताना हा प्रत्येक म्हणजे वाळवंटात सुद्धा आपण न्याय देतोय, Gujrat मध्ये न्याय देतोय आणि महाराष्ट्रात न्याय देतोय. तर न्याय देत असताना जागेवरचा व्यापारी चांगला आहे, त्याला चांगल्या पद्धतीने देत असेल तर त्याला जरूर त्याचा सन्मान करा. जर आपल्याला कोण फसवत असेल तर आपण मार्केटचा आजूबाजूचा अभ्यास करा हे सांगतोय. आणि म्हणून आज या एवढ्या डोंगर कुशीत नटलेल्या या बागेमध्ये येण्याचा जो माझा बऱ्याच दिवसापासूनचा संकल्प होता आणि अठ्ठावीस वर्षाची बाग हा पाण्याचा मोह मला आवरला नाही, म्हणून मी आज या बागेत पावसात सुद्धा आलेलो आहे. आपण सुद्धा जर बागेवरती प्रेम केलं तर मला असं वाटतंय की आपल्या आयुष्यमानाप्रमाणे आपली बाग सुद्धा वाढू शकतो. शहाण्णवला ही बाग लावलेली आज दोन हजार चोवीस आहे, म्हणजे अठ्ठावीस वर्ष अजूनही ती ताजी तवानी आहे. लेकराकडे लक्ष कमी केलं तेवढं बागेकडे लक्ष दिलं, त्यामुळे आज कुटुंबासारखी ही बाग आपल्याला साथ देते आणि तिच्यापासूनच आपण सगळ्या मागण्या पूर्ण करतोय.
बरोबर,
म्हणजे मुलांची शिक्षण असतील, लग्न कार्य असतील किंवा आपले सगळ्या गरजा असतील, ही बाग पूर्ण करते, ही काळी आई पूर्ण करते. एवढीच भावना प्रत्येक शेतकऱ्यांनी मनात ठेवली तर मला असं वाटतं शेती तोट्यात नाही, शेती फायद्यात आहे.
किती फायदा ते
धन्यवाद.
एका गल्लीत जाऊन.
हम्म.